माढ्यातून आपण शरद पवारांना आव्हान दिलं होतं. मतदान झाल्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकरांची जय महाराष्ट्रला या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांशी खास बातचीत केली आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
आपल्यासोबत माढ्याचे महायुतीचे उमेदवार Ranjeetsinh Naik Nimbalkar आहेत. त्यांची नियुक्ती जी आहे ती पुण्यामध्ये पुणे लोकसभेसाठी निरीक्षक म्हणून केलेली आहे. नेमकं भाजपनं असं का वाटलं की रणजितसिंग नाईक निंबाळकरांच्या खांद्यावरती ही जबाबदारी दिली पाहिजे?
भाजपला माझ्या काम करण्यावर आदरणीय बावनकुळे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, यांना भरोसा होता की आपण चिकाटीने काम करू शकतो. मी त्यांचे खऱ्या अर्थाने धन्यवाद त्यांना व्यक्त करतो की पुण्यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी मला पक्षाने या ठिकाणी काम करण्याची जबाबदारी दिली.
काय वाटतंय, म्हाडा तुमचं सोलापूर असेल, पुणे असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय भाजपची ताकद दिसते?
पश्चिम महाराष्ट्र हा निश्चितपणे यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा राहिलेला दिसेल तुम्हाला. विशेष करून हा माढा लोकसभा हा राष्ट्रवादी Sharad Pawar यांचा गड मानला जायचा. त्या ठिकाणी दोन हजार एकोणीस साली आम्ही तिथे झेंडा लावला. आज या निवडणुकीमध्ये तुम्हाला सांगतो की या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी सर्वे केला होता की दोन हजार एकोणीस नंतर चोवीसला त्या ठिकाणी लढता येते का, पण भारतीय जनता पार्टीची पकड ही ग्रामीण भागापासून शहरापर्यंत मजबूत झाल्या असल्यामुळे त्यांना डमी उमेदवार त्या ठिकाणी उभे करावे लागले. माढा लोकसभा हा सर्वांगीण सर्वार्थाने प्रगतीपथावर असणारा हा लोकसभा मतदारसंघ आहे. जनता ही पुन्हा एकदा माढ्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळालाच प्रेफरन्स दिली. चार तारखेला आपण सगळ्यांच्या समोर
तो कॉन्फिडन्स तुमच्या चेहऱ्यावरती दिसतोय, पण ते लीड किती असेल मग?
नाही, निश्चितपणे मागच्या लीडपेक्षा या वर्षीचं लीड जास्त असेल.
नक्कीच, thank खूप खूप धन्यवाद. तरी होते Ranjeetsinh Naik Nimbalkar. मागच्या वर्षीपेक्षा माढ्यातून माझं लीड निश्चितपणाने जास्त असेल अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो त्यांनी यावेळेस व्यक्त केलेला आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.